नमस्कार, मी डॉक्टर पांडुरंग बाणखेले तुम्हाला एक कविता ऐकवत आहे. लवकरच ज्ञानातुकाच्या जयघोषात पंढरपूरच्या विठोबाला साकडं घालण्यासाठी दिंड्या निघतील आणि त्याचाच एक भाग म्हणून मी ही रचना आवाहन म्हणून सर्वांना करतो आहे. माझ्या रचनेचं नाव आहे विठू गुण गाऊ. <clears throat> ऐका तर मग. ही रचना तुम्हाला आवडल्यास जरूर सर्व मित्रांमध्ये शेअर करा. ऐका तर मग, विठू गुण गाऊ. रोज रोज मनोभावे विठू गुण गाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. रोज रोज मनोभावे विठू गुण गाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. नित्यनेमे आषाढात गडबड वारीची, चालतसे दिंडी कशी गरजत हरीची. नित्यनेमे आषाढात गडबड वारीची, चालतसे दिंडी कशी गरजत हरीची. कामधाम सोडून या, अहो कामधाम सोडून या, निघा बरे भाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. विसरून साऱ्या गोष्टी सुख दुःखाच्या, निघतात पालख्या बघा ज्ञाना तुकाच्या. विसरून साऱ्या गोष्टी सुख दुःखाच्या, निघतात पालख्या बघा ज्ञाना तुकाच्या. वाटेमध्ये वार कर्या, अहो वाटेमध्ये वार कर्या, मिळत असे खाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. गजरही होतो सारा हरी नामाचा, आवाजही घुमतसे टाळ चिपळ्यांचा. गजरही होता सारा हरी नामाचा, आवाजही घुमतसे टाळ चिपळ्यांचा. पंढरीत जाऊन या, अहो पंढरीत जाऊन या, विठ्ठलास पाहू, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. पुंडलिके दिली एक पांडुरंगा वीट, युगे 28 उभा तिच्यावरी नीट. पुंडलिके दिली बघा पांडुरंगा वीट, युगे 28 उभा तिच्यावरी नीट. दर्शन त्या सावळ्याचे, अहो दर्शन त्या सावळ्याचे, डोळा भरून घेऊ, पंढरीला चला पंढरीला चला जाऊ, पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ.
अष्टगंध टिळा शोभे विशाल भालावरी, गळा तुळशी हार दोन्ही हात कटीवरी. अष्टगंध टिळा शोभे विशाल भालावरी, गळा तुळशी हार दोन्ही हात कटीवरी. मंदिराच्या गर्भगृही, अहो मंदिराच्या गर्भगृही चार क्षण राहू. पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. मकर कुंडले कानी तेज प्रकाशमान, कसे पितांबर कौस्तुभ कंठी विराजमान. मकर कुंडले कानी तेज प्रकाशमान, कासे पितांबर कौस्तुभ कंठी विराजमान. भक्तिभावे विठ्ठलाच्या, अहो भक्तिभावे विठ्ठलाच्या पायी लीन होऊ. पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. शेवटचं कडवं. संत सज्जनांचा मेळा चंद्रभागे तीरी, मृदुंगाच्या नादे भरे अंगी शिर शिरी. संत सज्जनांचा मेळा चंद्रभागे तीरी, मृदुंगाच्या नादे भरे अंगी शिर शिरी. पहाटेच्या शांत वेळी, अहो पहाटेच्या शांत वेळी भिवरेत न्हाऊ. पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. रोज रोज मनोभावे विठू गुण गाऊ. पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. धन्यवाद.